नमस्कार मित्रांनो, सम्राट मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. लाडक्या बहिणी योजनेचे तुम्हाला पैसे तिसऱ्या नाही हप्त्याचे पैसे आले नसेल तर मी सांगतो ते करा, म्हणजे तुमचे पंचेचाळीसशे रुपये तुमच्या खात्यात येतील. तिसरा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे महिला वर्गात उत्साहात वातावरण आहे. ही योजना महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक मदत देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे असून त्याचे असून त्याचे पहिले दोन हप्ते यापूर्वी जमा झाले आहेत. मात्र तिसऱ्या हप्त्याचे पैसे मिळण्यापूर्वी काही गोष्टींवर महिलांनी विशेष लक्ष द्यावे लागणार आहे. आधार लिंक करणे अनिवार्य. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अनेक महिलांनी अर्ज खात्याला केलेला असला तरी त्यांचे आधार बँक खात्याशी लिंक नसल्याने त्यांना ऑगस्ट महिन्यात या योजनेचा लाभ घेता आला नाही. त्यामुळे आधार कार्ड बँकेशी लिंक न केल्यास महिलांना तिसऱ्या हप्त्याचे पंचेचाळीसशे रुपये मिळणार नाहीत. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.